खरं तर ओजस पाचवी सहावीला त्याने मग अशी सांगताना सांगितलं की त्याने येडेश्वर विद्या मंदिरात असताना एक प्रयोग केला होता. त्यावेळी त्याला जे शिक्षक शिकवायला होते किंवा त्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी तो ज्या ज्या मंडळींना फोन करतो त्यातलं एक प्रमुख नाव म्हणूया आपण, कसार सर माझ्यासोबत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, खरं तर पाचवी सहावीला ज्या विद्यार्थ्याला तुम्ही शिकवलं किंवा त्याच्या डोक्यात नवीन नवीन कल्पना आल्यानंतर तुम्हाला भांडावून सोडणारा तुमचा विद्यार्थी, त्याने आज इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्याचं नाव गेलंय. त्याने एक चांगला रेकॉर्ड केलाय आणि सायन्सशी निगडीत रेकॉर्ड त्यांनी केलाय. काय तुमची भावना आहे, काय सांगाल?
निश्चितच. आता पहिल्यापासून तो आमच्याकडे सर शाळेमध्ये यायचा, सरांबरोबर यायचा आणि त्याचा प्रत्येक वेळेला मला एक प्रश्न असायचा सायन्स विषयावरती. कुठला ना कुठला एक प्रश्न तो मला विचारणार. मला त्याची त्या ठिकाणी जोपर्यंत त्याला खात्री होत नाही तोपर्यंत विचारायचा. आता त्याला म्हणालो ना, सर आता बाळा मला वेळ नाही आहे, थोड्या वेळाने, परत तो थोड्या वेळाने यायचा आणि मला त्या प्रश्नाचं त्याला उत्तर मिळाल्याशिवाय तो शांत बसायचा नाही. अशी त्याला विज्ञानाची तर खूपच आवड आहे. परत कुठल्या गोष्टीमध्ये काय आहे ते शोधण्याचं पण त्याची शोधवृत्ती सुद्धा खूप छान आहे. दुसरी गोष्ट अशी की त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये नवीन काय आहे, नवीन काय आहे असं तो शोधत राहतो. आता इनर्शियाच्या संदर्भात जर सांगायचं ठरलं तर पुस्तकामध्ये तीन फॉर्म्युले दिलेत, त्याने दोन नवीन शोधून काढलेत. ही सोपी गोष्ट नाही आहे. पिरियडिक टेबलचं सांगायचं ठरलं तर तुम्ही विचार करा, एकशे अठरा मूलद्रव्य त्याच्यामध्ये आहे आणि ते एकशे अठरा ओरली तयार करणं एवढं सोपी गोष्ट नाही. तो तसा उपजतच हुशार आहे. आता त्याचे वडील माझे स्टाफ मेंबर आहेत जाधव सर, नेहमी मला सांगायचे, नेहमी मला म्हणायचे, सर त्याच्या एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे, तर ते मला नेहमी म्हणायचे. तर त्यावेळेला मी त्याचं समाधान करायचं, मला खूप आवडायचं पण. आणि सरांना मी म्हणायचं का तो उद्या भविष्यातला आपला शास्त्रज्ञ होणार आहे, त्याची ओळख केवळ भारतापुरतीच आता झालेली नाही याने, तर जगामध्ये सुद्धा करण्याची त्याची ताकद कुवत आहे त्याच्या बुद्धीची, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो आणि निश्चित सांगतो.
त्याची मानसिक तयारी पण आहे आणि
येस येस, कारण की अनेक गोष्टींमधून मला असं आत्ता त्याचं जे ऍप्लिकेशन आहे विविध गोष्टींमध्ये तो स्वतः तयार करतो. आता शाळेमध्ये ज्या वेळेला त्याने प्रयोग तयार केला त्यावेळेला तालुका पातळीवर तो तो मांडला. मी नॅशनल लेवलपर्यंत त्याला नेण्याचं माझं प्रयोजन आहे आणि नक्कीच त्याच्यासाठी त्याला लागणारी जी काय मदत आहे तो तसा स्वतः उपजतच आहे, त्याला कुणाला सांगायची गरज नाही. तरी पण काही अडथळे जर आले, आता या एन ई पीच्या संदर्भात सांगतो सर, जे नॅशनल एज्युकेशन आता जे नवीन पॉलिसी आलेली आहे ती पॉलिसी सेम याच्यासारखीच आहे. कारण की मुलांना जे आवडतं ना, जी क्रिएटिव्हिटी आहे ती आता त्याच्यासारखीच होणार आहे. त्याला जे आवडतं तसं त्याला शिक्षण द्या. तसं आपण फक्त मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी थांबायचं. त्याला जे आवडेल, त्याला जे अडथळे येतील ते अडथळे फक्त आम्ही सांगायचे, बस एवढंच आता या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये आलेलं आहे आणि लवकरच शासन आपलं ते धोरण राबवणार आहे. आता तो केवळ आपल्या जुन्नर तालुक्या, पुणे जिल्हा, महाराष्ट्र याच्यासाठीच नाही, तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड हे पूर्ण भारतासाठी आहे आणि ते त्याला जगामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड करायचंय, हे मी निश्चित सांगेल का तो करेल अशी मला खात्री आहे.
भविष्यातला इस्रोचा सायंटिस्ट आहे आपण.
नक्कीच नक्कीच आणि होणार सर. तो नासाकडे पण जाणार आणि तिथे पण काहीतरी कल्पना चावला तुम्हाला माहिती आहे त्यांच्यासारखा काहीतरी होऊन दाखवणार आणि ही माझी खरोखर खात्री आहे. कारण की त्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी त्याचे मामा, त्याच्या मावशी, त्याचे आई वडील, त्याचे टीचर्स म्हणजे हंडे सर वगैरे असे सगळे मार्गदर्शक त्याला जे हवं आहे त्याला ते पुरवण्याचा प्रयत्न करता आहेत. आणि निश्चितच बाळा तुझी भविष्यातली जो गोल आहे तो गोल निश्चित पूर्ण होईल अशी मी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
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 तुमच्या हातूनही असेच अनेक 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 विद्यार्थी घडत राहो, त्यांची मुलाखत घ्यायची संधी आम्हालाही मिळो अशाच खरं तर अपेक्षा तुमच्याकडूनही व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने तुझं खूप अभिनंदन. तुझ्या भविष्यातल्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जेव्हा कधी आमची मदत तुला लागेल तेव्हा निश्चित फोन कर, आम्ही सगळी मंडळी तुझ्या सोबत आहोत. अशा शुभेच्छा तुला देतो आणि थांबतो. धन्यवाद. Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच Sanjeevani gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आताच संपर्क करा. आमचा पत्ता Sanjeevani community education market classes, Trimurti Mangal Karyalay, तिसरा मजला, आळेफाटा.
संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लास क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस सारख साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. शंभर टक्के वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असती, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही. सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथे म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.